मस्त गरमागरम मराठमोळी खाऱ्या वांग्याची भाजी तयार झाली आहे. बघा ना किती भारी दिसतंय हे खारं वांगं. आणि लागतं काय हो याला, अगदी वांगी असतील आणि मनात म्हणलं करायची तर सगळं साहित्य आपल्या घरात असतंच, इतकी सोपी आहे. असं वाटतं ही वांगी इकडे शिजतायत, इकडे इकडे मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी थापावी आणि खायला घ्यावी. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत असं खारं वांगं एकदम पारंपरिक पद्धतीने. आधी मी रेसिपी दाखवली होती पण त्याला बरीच वर्ष झाली, बऱ्याच कमेंट्स येतात की खारं वांगं कसं करायचं सांग. आणि थंडीमध्ये वांगी आवर्जून खाल्ली पाहिजेत कारण खरं वांगी खाण्याचा सीझन हा थंडीतलाच. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मस्त अशी खारी वांगी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर इथं आपण काटेरी वांगी घेतलेली आहेत पाव किलो. त्याचबरोबर आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे लागतील, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस, 15-20 लसूण पाकळ्या, 4-5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं. हे सगळं आपण वाटणासाठी वापरतोय. त्याचबरोबर आपल्याला लागेल 1 चमचा गोडा मसाला किंवा गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद. फोडणीसाठी लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता आणि वरून पेरण्यासाठी कोथिंबीर. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करतोय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खारं वांगं साधं सोपंच आहे पण त्यात पण माझी पहिली टिप आहे, या पद्धतीने वांगी करताना काटेरी आणि कोवळी छोटी छोटी वांगी घ्यायची. हे बघा अशी छान काटेरी ताजी वांगी असतील ना तर वांग्याची चव बघा भारी लागते आणि थंडीतली वांगी अजूनच भारी येतात. तर वांगी मी आधीच स्वच्छ धुतलेली आहेत. तसं तर मला वांगी विळीनेच चिरता येतात, मला सुरीने येत नाही, पण आज मी जरा प्रयत्न करते कारण माझ्याकडे आत्ता विळी नाहीये. आता काय करूया, वांग्याचं थोडंसं देठ कापायचं. साधारण इतकं देठ ठेवलंय मी 1 इंच भराचं. याचे काटे आहेत जे मोठे मोठे ते पण आपण थोडेसे काढून घेऊया. असे काढायचे काटे, किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हे पूर्ण कव्हर वरचं काढून टाकलं तरी चालतं. वांगं कापलं, आता आपण याला फक्त अशा 2 चिरा देऊन घ्यायच्या अधिक आकाराच्या. या प्रकारे खूप आतपर्यंत चिरा द्यायच्या नाहीत किंवा एकदम वर पण ठेवायचं नाही. वांगं व्यवस्थित भरता येईल इतकी चीर न्यायची. साधारण हे देठ असतं ना, देठापर्यंत न्यायची, तिथून खाली न्यायची नाही. वांगं एकदा बघायचं किडकं आहे की नाही. आणि इकडे मी घेतलंय पाणी. वांगं या पाण्यामध्ये टाकून ठेवू म्हणजे ती काळी पडणार नाहीत. तुम्हाला लागलं तर तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून मग वांगी टाकली तरी चालतील. आता उरलेली वांगी आपण अशीच काटे काढूयात आणि मध्ये चीर देऊन कापून घेऊ. आता बघा इथे आपल्याला वरून वाटते वांगं किडकं आहे, पण हे किडकं नाहीये कारण हे किडलेला होल नाहीये, तर वांग्याचा काटाच रुतल्यामुळे पडलेला होल आहे.
हे वांगं पण छान आहे. सगळी वांगी अशीच कापूया. तर वांगी आपली कापून झालेली आहेत. याला आपण असंच पाण्यामध्ये ठेवूयात म्हणजे ती काळी पडणार नाही. आणि यासाठी दाण्याचा कूट करून घेऊ. तर दाण्याचा कूट वांगी करतो त्यासाठी करतो ना, त्यावेळी जाडसर ठेवायचं बरं का. तर इथं मी शेंगदाणे आधीच भाजून घेतलेले आहे. मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि याला पल्स मोडवर 1-2 सेकंड फिरवायचं आहे. फार असं कंटिन्यू फिरवून बारीक करायचं नाही, बस इतकंच आपल्याला फिरवायचं आहे. असं 2-3 वेळा करायचं. आणि हे बघा असा जाडसर कूट तयार झाला, तो दाताखाली छान लागतो, खास करून वांग्यामध्ये. तर आता आपण याला एका भांड्यात काढूया आणि याचं वाटण करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया हिरव्या मिरच्या, सुकं खोबरं, याऐवजी तुम्ही ओलं खोबरं घातलं तरी पण चालणार आहे. जिरं घालायचं आणि लसूण. आमच्याकडे खाऱ्या वांग्यामध्ये आलं घातलं जात नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर इंचभर आलं या स्टेजला घातलं तरी चालेल. आता हे वाटणसुद्धा आपल्याला जाडसरच वाटायचं आहे, पाणी न घालता. तर हे बघा आपलं वाटण तयार झालं. असं जाडजाड ठेवलंय, फार बारीक केलं नाही. याला दाण्याच्या कुटामध्येच घालून घेऊ. तर वाटण आपण दाण्याच्या कुटात घातलं तर बाकीचं साहित्य घालूया. चिरलेली कोथिंबीर, हळद, चवीपुरतं मीठ आणि गोडा मसाला किंवा गरम मसाला घातला तरी चालेल. इथं एक चमचाभर घेतलाय, तुम्ही गरम मसाला घालताय तर अर्धा चमचा घ्या. आता याला मिक्स करायचं, किंवा तुम्हाला याच्यामध्ये मसाला नकोय, नाही घातला तरी चालेल, पण अगदी थोडासा घातला तर चव चांगली येते. आता यामध्ये मी थोडंसं कच्चं शेंगदाण्याचं तेल घालते, साधारण 1 चमचा. तुम्ही तेलाऐवजी पाणी घातलं तरी चालेल, पण तेलाने मसाल्याला चव खूप छान येते. याला मिक्स करूया आणि वांग्यामध्ये भरून घेऊ. तर वांगी पाण्यातनं चांगली निथळून काढायची आणि मसाला आतमध्ये भरून घ्यायचा. असं भरपूर आतमध्ये व्यवस्थित कापलं की नाही देठापर्यंत की मसाला व्यवस्थित भरता येतो. मसाला भरायचा आणि व्यवस्थित दाबायचं, जास्तीचा मसाला काढून टाकायचा. हे बघा किती छान वांगं भरलं गेलं. भरपूर मसाला भरला ना की मग वांगी चवीला छान लागतात. आणि ती अशी भुसभुशीत खूप पाण्याची वांगी असतात ना, ती घ्यायची नाहीत बरं का. ती वांगी ना नॉर्थ इंडियन पद्धतीचं भरलं वांगं, भरवा बैंगन करतात ना, त्याला वापरायची. पण आपलं जे मराठी पद्धतीचं जे वांगं आहे ना, मराठमोळं वांगं, त्याच्यासाठी काटेरी कडक वांगीच छान वाटतात. बरं, आता हे सगळी वांगी मी अशीच भरून घेते. आणि हे घ्या, मस्त वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे. पटकन फोडणी करू. फोडणीसाठी काही लागत नाही, तुम्ही बघितलंय, साधी सोपी मराठी फोडणी.
पण एकदम झणझणीत. त्यामध्ये घ्यायचे तेल. तेल आपण थोडंसं मसाल्यात घातलं आणि इथे 2 चमचे, एकूण 3 चमचे तेल घेतोय. आणि शेंगदाण्याचं तेल घ्यायचं, चवीला छान लागतं. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही, अगदी पारंपरिक पद्धतीने काढलं जातं. त्यामुळे भाज्यांना चवसुद्धा पारंपरिक येते आणि तो फील पण भारी असतो. तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. याच्यात मोहरी आणि हिंग कढीपत्ता इतकंच असतं, त्यामुळे मोहरी नीट तडतड करू द्या. मोहरी तडतडली, हिंग घालायचा, कढीपत्ता घालूया आणि घालायची आहेत वांगी. पहिल्यांदा वांगी तेलात सोडायची आणि मग उरलेला मसाला घालायचा. वांगी अशी फक्त तेलात परतली की त्यांना चव चांगली येते. 2 मिनिटं वांगी परतूया. तर वांगी बघा 2 मिनिटं परतली, त्याचा रंग हलका बदललाय, हलका म्हणजे बराच बदलतो. आता यामध्ये उरलेला मसाला घालायचा. तुम्ही मसाला तेलात परतू शकता, पण वांगी अशी थोडी तेलात परतली की भारी लागतात. मसाला घालूया. त्याचसोबत या भांड्यातच मी थोडंसं पाणी घालतेय. तुम्हाला वांगं सरबरीत करायचंय, कोरडं करायचंय या अंदाजाने पाणी घाला. रश्श्याचं करायचं असेल तर अजून थोडं पाणी घाला. आपण लपथपीत करूया. साधारण अर्धा कप पाणी घातलं. अगदी थोडंसं मीठ घालतेय मी पाण्यासाठी, कारण आपण मसाल्यात मीठ घातलंय आणि वांग्याला पण वरून थोडं मीठ पाहिजे, म्हणून पाव चमचा मीठ वरून घातलं. याला मिक्स करूया. पाणी घालून मिसळलं, मस्त एक उकळी आणू. आता बघा मस्त खळखळून उकळी आली. उकळी आली की गॅस करायचा कमी, यावर ठेवायचं झाकण आणि वांगी साधारण एक 5 ते 7 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायची. फक्त मध्ये एकदा वरखाली करून घ्या, म्हणजे ती सगळीकडनं एकसारखी शिजतील. तुम्ही जर असंच ठेवून दिलं तर फक्त खालच्या खालचं वांगं शिजतं आणि वरचं नीट शिजत नाही. त्यामुळे एकदा फक्त हलवून घ्या, 5-6 मिनिटं शिजवून घेऊ. तरीही वांगं जर मोठं असेल तर शिजायला थोडं जास्त वेळ घेतं. ही अगदी कोवळी आहेत, 5 मिनिटात शिजतील. तर मी 5-6 मिनिट म्हणले होते, पण जरा जास्त वेळ लागला. साधारण 7 ते 8 मिनिट मी वांगी शिजवून घेतली आणि वांगी एकदम परफेक्ट शिजलेली आहेत. रंग पण मस्त आलाय ना, असं मस्त मराठमोळं खारं वांगं तयार झालं. फक्त एक लक्षात घ्या बरं का, वांगी एकदम मऊ मऊ शिजवायची नाही, थोडंसं असं थोडं दाताखाली चावलं गेलं पाहिजे असं वांगं असायला पाहिजे. एकदम असं मऊ गाळ वांगं शिजलं की चवीला छान लागत नाही. आपण एकदा बघूया वांगं कसं शिजलंय. शिजलंय हे फक्त मी दाखवते. तर हे बघा, वांग्याचा व्यवस्थित तुकडा निघतोय, याचा अर्थ आपलं वांगं अगदी छान झालेलं आहे. तुम्हाला वाटतंय अजून थोडं वांगं शिजवायचं आवडतंय तसं तर चालेल. गॅस करूया बंद आणि आपली ही मस्त चमचमीत मराठमोळी खाऱ्या वांग्याची भाजी तयार झाली. साधी सोपी रेसिपी आहे, फार काही असा तामझाम नाही. घरामध्ये अगदी तुम्ही असं वांगी असतील आणि म्हटलं करायला घ्यायची तरी सगळं साहित्य असतंच. नक्की करून बघा, भाकरीसोबत भारी लागतात, भातासोबत सुद्धा खूप मस्त लागतात. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.